नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे saoji mutton curry. अगदी झणझणीत आणि सावजी पद्धतीने आज ही mutton curry आपण बनवणार आहोत. तर चला बघून घेऊया यासाठी आपल्याला कोणकोणत्या साहित्यांची इथे आवश्यकता लागणार आहे. तर सर्वात आधी मी मटणाची उकड काढून घेणार आहे. तर इथे मी अर्धा किलो mutton घेतलेला आहे, एक बारीक चिरलेला कांदा आणि मीठ, तिखट आणि हळद घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपण इथे मटणाला उकड काढून घेऊ. तेल गरम झालं की यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घेते. कांदा छान परतून झाला की त्यामध्ये मी हे तिखट, मीठ आणि हळद घालून घेते आणि ते परतलं की यामध्ये mutton सोडून घेते. स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे मी, चार ते पाच पाण्याने हे mutton, अर्धा किलो mutton आहे हे बघू शकता. व्यवस्थित आता आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व आपल्या मटनला हे मसाले लागले गेले पाहिजे. आणि याच्यावर प्लेट ठेवून घ्यायची आपल्याला. आता पुन्हा मी याला एकदा मिक्स करून घेते आहे, बघू शकता व्यवस्थित मिक्स झालं की आता या प्लेटवर आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून हे वाफेने पाणी गरम येईल आणि तेच पाणी मग आपल्याला मटनमध्ये टाकता येईल. बघू शकता वाफेचं पाणी छान गरम झालेलं आहे. याचप्रमाणे आपल्याला mutton शिजतपर्यंत हे वाफेचं पाणी टाकून घ्यायचं आहे. पुन्हा आपण प्लेट ठेवून यावर पाणी टाकू. असंच mutton शिजतपर्यंत आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे. आता आम्ही लहानपणापासून अशाच प्रकारे मटनची भाजी खात आलेलो आहे, तीच रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आता तर घाईच्या काळामध्ये काही नाही, पटकन कुकरला mutton लावलं की दोन ते तीन शिट्ट्यामध्ये आपलं mutton रेडी राहते. पण ही रेसिपी माझ्या आईची आहे, आम्ही लहानपणापासून याच पद्धतीने खात आलेलो आहे. तर मी आज तुम्हाला ही रेसिपी दाखवलेली आहे. आता इथे बघू शकता मी तुम्हाला mutton शिजलं की नाही ते दाखवत आहे. परफेक्ट इथे आपलं mutton शिजलेलं आहे. खूप रठही नव्हतं आणि खूप कोवळंही नव्हतं, त्यामुळे आपलं mutton इथे पाऊण ते एक तासात शिजलेलं आहे. तर आता मी इथे सुके मसाले घेतलेले आहे, ज्याचा आपण इथे सावजी पद्धतीने मसाला तयार करणार आहोत. खोबरं, शेंगदाणे, दालिया, दगडफूल, शहाजिरं, जावित्री, काळे मिरे, वेलची, खसखस, विलायची, लवंग आणि कलमी. इथे तेजपत्ता घेतलेला आहे, आलं लसण पेस्ट, सुक्या मसाल्यांमध्ये मीठ, धने पावडर, काश्मीरी लाल मिर्च, साधं तिखट, जिरा पावडर, गरम मसाला आणि हळद. इथे कांदे घेतलेले आहे दोन मोठ्या आकाराचे. आता सर्वात आधी मी इथे मसाल्यासाठी खसखस भाजून घेत आहे. तर तेल वगैरे काही न टाकता आपल्याला ही खसखस इथे भाजून घ्यायची आहे. अशी छान परतली की आपण हिला बाजूला काढून घेऊ.
आता खसखस भाजण्याचं हे कारण आहे इथे की ती मग मिक्सरला व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे मी तेल वगैरे न टाकताच इथे खसखस भाजून घेते. त्याचप्रकारे मी इथे खोबरंसुद्धा भाजून घेत आहे. बघ, बघू शकता या रंगावर आलं की आपल्याला खोबरं काढून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि दालियासुद्धा आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. या रंगावर आपल्याला सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. आता मी इथे सर्व सुके मसाले टाकत आहे, सॉरी खडे मसाले. तेजपत्ता घातलेला आहे तो सुद्धा आपण काढून घेऊ. दगडफूल टाकून घेते आहे. अगदी थोडं परतलं की त्यामध्ये शहाजिरं आणि जावित्री टाकून घेतलेली आहे, ते सुद्धा आपल्याला हलकं परतवून काढून घ्यायचं आहे. अगदी थोडे थोडे आपल्याला मसाले परतून घ्यायचे आहे. आता मी अगदी थोडं तेल टाकत आहे यामध्ये आणि मोठी विलायची, कलमी, मिरे, छोटी विलायची आणि लवंग घालून घेत आहे. अगदी पाच ते सात सेकंद आपल्याला याला परतून घ्यायचं आहे, ते सुद्धा आपण काढून घेऊ. सर्व आपले सुके मसाले, खडे मसाले भाजून झाले की त्याच कढईमध्ये मी कांदा घालून घेते आहे आणि थोडं तेल टाकून पुन्हा त्यामध्ये कांदा सुद्धा आपल्याला या रंगावर भाजून घ्यायचा आहे आणि थंड करायला आपण याला बाजूला काढून घेऊ. खडे मसाले आपले थंड झाले की आधी खडे मसाले आपण मिक्सरला काढून घेऊ, बघू शकता. आणि त्यामध्ये आता मी भाजलेला कांदा सुद्धा घालून घेत आहे आणि छान याची फाईन पेस्ट करून घेत आहे. बघू शकता छानपैकी अशी फाईन पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. सर्व साहित्य आपलं आता रेडी आहे. चला आपण भाजीला फोडणी घालू. आता मटण म्हटलं की तेल थोडं जास्तच येते आणि सावजी म्हटल्यावर तर येईलच. तर तेल गरम झालं, त्यामध्ये मी तेजपत्ता घालून घेतलेला आहे आणि आलं लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे. छान आपल्याला ही आलं लसणाची पेस्ट परतून घ्यायची आहे, बघू शकता. ती परतली की त्यामध्ये मी सर्व सुके मसाले घालून घेत आहे आणि सुके मसाले सुद्धा आपल्याला इथे एक ते दीड मिनिटं छान परतून घ्यायचे आहे. बघू शकता तेल सुटतपर्यंत आपण सुके मसाले सुद्धा परतून घेतले. त्यामध्ये आपल्याला हा saoji masala घालून घ्यायचा आहे, जो आपण मिक्सरला वाटून घेतलेला आहे तो. आणि छानपैकी आपल्याला चार ते पाच मिनिटं हा मसाला म-, असा भाजून घ्यायचा आहे, छान चालून घ्यायचा आहे तेल सुटतपर्यंत. बघू शकता कडेला तेल सुटलं की मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून त्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि छानपैकी मिक्स करून यावर झाकण ठेवून आपण तेल सुटतपर्यंत हा मसाला शिजवून घेऊ. बघू शकता व्यवस्थित इथे तेल सुटलेलं आहे, किती छान आपला मसाला झालेला आहे. यामध्ये आपण उकड काढलेलं मटण सोडून घेऊ आणि व्यवस्थित मसाल्यामध्ये सर्व मटण असं मिक्स करून घेऊ.
जेणेकरून सर्व मसाले आपल्या मटणाला लागल्या गेलेले पाहिजे आणि मटणसुद्धा त्या मसाल्यामध्ये मुरल्या गेलेले पाहिजे. झाकण ठेवून पुन्हा मी पाच ते सात मिनिटं हे मटण मसाल्यामध्ये शिजून घेतलेलं आहे. बघू शकता किती छानपैकी आपल्या मटणाला तेल पण सुटलेलं आहे आणि मसालेसुद्धा किती छान एकजीव झालेले आहे. आता मी उकळीचं पाणी यामध्ये घालून घेत आहे. मी एक ते दीड ग्लास पाण्याचा इथे वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाण्याचा वापर करा. छानपैकी दोन ते तीन उकळ्या आला की आपली भाजी इथे सर्व करण्यासाठी तयार आहे. मस्तपैकी मी इथे कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आपलं मटण आधीच शिजलेलं होतं, त्यामुळे आपलं एक किंवा दोन उकळ्यामध्ये मटण शिजून तयार आहे. बघू शकता खाण्यासाठी आपलं झणझणीत गावरानी म्हणू शकता तुम्ही, सावजी गावरानी मटण आपलं बनून तयार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.